वाढदिवस साजरा नाही करायचा पण काही सामाजिक उपक्रम असतात त्यातून जे काही नियोजित होते ते आपण केले कारण घडलं तशा घडल्या काही प्रेमाची म्हणले की एक वेळ सांगा आम्हाला येते इथं आयोजित केलं आमचे मित्र सुजित भाऊ हेरे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने इथं माझ्या नावाचं गाणं आणि त्याच्यामध्ये ते म्हटले की कशाला करा तुझ्यामधले जे काही विश्लेषण आम्हाला वाटले त्याचं गाणं आम्ही तयार करण्याचं केलं त्याचंही मी मनपूर्वक आभार मानतो तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप मोठी साथ दिली तालुक्याची सेवा करण्याची संधी पेलकी साहेबांना खूप प्रदीर्घ काळ दिला मलाही दिलं आणि त्याच्यामुळं आपल्या प्रेमाकरता आपण सर्वजण इथं आलेला आणि सेवाच्या भावनेतूनच जे काय मला करता आलं त्याचा उल्लेख आणि का केलाय त्याचा पुन्हा एकदा उल्लेख करणार नाही पण पांडुरंग पवार साहेबांनी पण माझ्या पत्नीला सांगितलं की समजून घे सांभाळून घ्या आम्हाला महादूष निश्चितच लोकांची सेवा करतोय समजून तर विशीलच पण इतर नेते करते तसे मी करणार नाही असं तुम्हाला एक चांगल्या गोष्ट एक आवर्जून सांगायची आपल्या सा तालुक्याचं जो गाव आहे ना तो पाणी आणि पाण्याच्या बाबतीत मला अनेक मार्गदर्शन करणारे लोक अशा खूप आहे त्याच्यामध्ये इथे बाळासाहेब इथं की नेमकी मेघ कुठे आणि म्हणून पाच वर्षामध्ये पाणी आपण व्यवस्थित सांभाळण्यामध्ये यश प्राप्त आहे पक्षाचा वाद नाही राजकीय वाद नाही हा प्रांताचा वाद आणि जे तीन प्रकल्प ज्याचा उल्लेख अनेकांनी केला चिलेवडीचं पाणी सिंचन ते आपण वर्ष दोन हजार अठरा साली झाली उकडीची तिसरी सुप्रमा झाली त्या तिसरे सुप्रमाची स्पेसिफिक अशी ऑर्डर आहे मानेटो खोऱ्यातले सांगड्यास मानेटो धरणातले बुडीत बंधारे हे प्रकल्पातून वगळण्यात येत आहे अशी तिसरी एफ टीचा बंधारा वगळण्यात आला आणि कर्जत करमाळा इथल्या तुळजाई इथला प्रकल्प ऍड झाला काही कारण नव्हतं आपल्याकडचे प्रकल्प वगळून जर खालचे होत असेल ते आपल्या तालुक्याला अत्यंत घातक आहे ते मलाही मान्य नाही मला पुन्हा तो लढा द्यायचा आहे आणि माने गोव्याचे बंदर बंदरे आणि मिरकोडचा बंधारा पुन्हा एकदा प्रकल्पात आणायचा आहे त्याच्यासाठी मी लढा देत राहील त्यासाठी पदावर असो तो नाही तर नसो पण कशा पद्धतीने आणायचंय मार्गदर्शन करणारे अनेक लोक आहेत त्या दृष्टिकोनातून पुढे जायचंय निश्चितच शरद पवार साहेब आणि अजितदा या तालुक्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामाच्या वती हात आहे परिस्थिती निर्माण झाली आपल्याला माहित आहे पण पवार साहेबांचा विचार घेऊन दादांचं मार्गदर्शन घेऊन हा जुन्नर तालुका आपला पुढे आहे सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन पुढे आहे आणि ते पुढे जाण्यासाठी मी कटिबद्ध आहे एवढंच या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो बेनके साहेबांनी ज्याप्रमाणे या तालुक्याच्या हितासाठी काम केलं त्या हिताच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे काम करत नाही तुम्ही सदेच्छा आणि शुभेच्छा देऊन ही मला ऊर्जा दिलेली आहे त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं आभार मानतो वास्तविक पाहता कार्यक्रमाला येऊ नये किंवा तिचं नियोजन करू नये तरी सुद्धा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात विभागवाह सगळे आले तुम्ही पुन्हा चेहऱ्याकड तर मला ते पाहिलं मिळत आहे आणि अनेक कामं कशी केली कुठं केली कशा पद्धतीने काय काय केले याचा उल्लेख मी करणार नाही निश्चित प्रकारे तुमच्या आजच्या सदिच्छा आणि शुभेच्छा मला निश्चित प्रकारे त्यातून प्राप्त होईल एवढंच या निमित्ताने आभार धन्यवाद तिथं त्यांना भेटायचं ते आपण भेटू नाश्ता करून पण आपण सर्वांना जाऊ आणि आग्नयदेवीचा एक अंग आहे त्याचं प्रकाशन करून आपण पुढच्या कार्यक्रमासाठी धन्यवाद